नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या जोडधंदा बिझनेस आयडियावरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी जून ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे, पुरामुळे तसेच शेतीपिकाचे शेतजमिनीचे वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी जो निधी वितरित करण्यात येणार आहे, या पावसाळी हंगामासाठी दोन हजार तेवीसकरिता हा आदेश काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहिले असेल तर या ठिकाणी जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे आणि इतर जी साधन सामुग्री आहे यांची भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मित्रांनो, ह्या नुकसानीकरिता शेतकरी मित्रांना आणि इतर मनुष्य जातीला या ठिकाणी मदत म्हणून वितरित करण्यासाठी महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय घेऊन एक रक्कम देण्यात आलेली आहे, ते आपण बघणारच आहे. मित्रांनो, हा जी आर जो आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये जर बघितले तर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यांसारख्या आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाले असल्यास पुढील हंगामाकरिता उपयोगी पडावे म्हणून या ठिकाणी निष्ठा अनुदान म्हणून शासनाच्या माध्यमातून जो निधी पुरवला जातो या ठिकाणी ही मदत म्हणून देण्यात येत असते. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे शेतीपिकाचे नुकसान वगळून शेतजमिनीची, मालमत्तेची व इतर नुकसानीकरिता विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून सात बारा दोन हजार तेवीस रोजी, दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी तसेच एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी आणि मित्रांनो पाच एक दोन हजार चोवीस रोजी या पत्रानुसार जो निधीची मागणी करण्यात आलेली आहे या मागणीला या ठिकाणी मान्यता देऊन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये जर बघितले तर या ठिकाणी जवळजवळ दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष तीस हजार रुपये या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेले आहे आणि मित्रांनो, लवकरच ह्या शेतकरी मित्रांच्या खात्यावरती जमा करण्यात देखील येणार आहे. मित्रांनो, पुढे आपण जिल्ह्यानुसार देखील यादी ही बघणार आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती अनुदान हे देण्यात आलेले आहे आणि शेतकरी मित्रांना देखील हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढे बघूया. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर लाभार्थ्यांची लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी ही मदतीचा तपशील जो आहे हा जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती सादर करण्यात येणार आहे, प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर सदर निधीतून करण्यात येणारे खर्चाचे जे लेखाशीर्षक आहेत हे अहेरित करण्यात आलेले असून कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व आलेल्या सर्व खर्चाचा कोषागार कार्यालयाच्या महालेखा व कार्यालयाशी त्रिमासिक ताळमेळ घेण्यात यावा. मित्रांनो, अशा प्रकारच्या देखील सूचना करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी बघितले तर हा सदरचा शासन निर्णय तुम्ही W W dot Maharashtra Jeevani dot या संकेतस्थळावरती देखील बघू शकता, डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जिल्ह्यानुसार आपण यादी बघूया. या ठिकाणी जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये शेती पिकाच्या तसेच शेती जमिनी वगळून इतर मालमत्तेची आणि नुकसानीकरिता निधी वितरित करण्याचा तपशील या ठिकाणी लाखात देण्यात आलेला आहे. मित्रांनो, काय कोणकोणते जिल्हे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम या ठिकाणी विभागीय आयुक्त नागपूर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, जिल्हा आणि नैसर्गिक आपत्तीमुळे घरे व पूर्ण घरे क्षती झालेले असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी व वस्तूंची अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे बघितले तर या ठिकाणी निवारा देण्यात आलेला आहे. केंद्राच्या माध्यमातून अन्न, वस्त्र, निवारा व औषध पुरवठा यासाठी निधी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर बाधित झालेल्या क्षेत्राकरिता कचरा उचलण्यासाठी या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा निधी पण आपण पुढे बघणार आहे किती आपल्याला देण्यात आलेला आहे हा. मित्रांनो, पुढे जर बघितले तर मृत जनावरांना मदत व कुक्कुटपालन, शेत शेळी पालन यासारख्या नुकसानकरिता मदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीमध्ये क्षेत्र, घरे पाण्यात बुडलेली घरे असल्यास, पूर्णतः घरे बुडलेली असल्यास, वाहून गेलेले घरे असल्यास, पूर्णतः जप्ती झालेले जे वस्तू आहेत यांसाठी अनुदान देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर हस्तकला, हस्त का हातमागावर कारागीर तसेच इतर जे मदत आहे ही वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचे ब कॉलममध्ये जर बघितले तर मत्स्य व्यवसायकरिता नुकसानीकरिता या ठिकाणी अदु अनुदान हे वितरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो पुढे जर बघितले तर नुकसान दुकानदार टपऱ्यांकरिता या ठिकाणी ही मदत देखील वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जिल्ह्यानुसार सविस्तरमध्ये कोणत्या कारणामुळे वितरित करण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण बघणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी नागपूर विभागीय आयुक्त नागपूरमध्ये या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी बघितले तर सात बारा दोन हजार तेवीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी त्र्याण्णव लाख बारा हजार रुपये या ठिकाणी दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीत क्षेत्र व घरे बुडलेल्या व पूर्णतः घरे बुडलेल्या व वाहून गेलेले असल्यास या घरांसाठी या ठिकाणी हे अनुदान त्र्याण्णव लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, मत्स्य व्यवसायासाठी देखील हे एक हजार रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर इतर कोणत्याही कारणासाठी हे अनुदान वितरित करण्यात आलेले नाही. मित्रांनो, पुढे नागपूर विभागासाठी ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी गडचिरोली जिल्ह्यासाठी या ठिकाणी बावीस लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. दोन दिवसात दिवसापेक्षा अधिक कालावधीसाठी घर बुडलेले असेल किंवा वाहून गेलेले असेल किंवा पूर्णतः घर घराचे नुकसान झालेले असेल अशा करिता या ठिकाणी हे बावीस लाख रुपये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार तेवीससाठी भंडारा जिल्ह्यासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मदत ही इतर कारणासाठी देण्यात आलेली नाही. फक्त मत्स्य व्यवसायाकरिता या ठिकाणी चौदा लाख रुपये हे वितरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर भंडारा जिल्ह्यासाठी जून ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी पाच एक दोन हजार चोवीस रोजी नंतर या ठिकाणी भंडारा जिल्ह्यासाठी ही मदत जी देण्यात आलेली आहे ही दोन घरेपेक्षा दोन दिवसापेक्षा अधिक पूर्ण ते काळात घरे वाहून गेलेली असतील किंवा पूर्ण बुडलेली असेल किंवा इतर नुकसान झालेले असेल तर या ठिकाणी जवळजवळ एकशे अडोतीस लाख रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढे मत्स्य व्यवसायाच्या जर नुकसानी झाली असेल तर या ठिकाणी सात लाख रुपये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे जवळजवळ एकूण एकशे पंचेचाळीस लाख रुपये पन्नास हजार रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जवळजवळ हा निधी देण्यात आलेला आहे. हा निधी जो आहे हा एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष तीस हजार हा निधी वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, लवकरच हा निधी जो आहे हा ज्यांची नुकसान झालेले आहे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.